उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांचे फोटो आहेत आणि
कोण किती वाऱ्या केलं एक ही शासनाचा माणूस आमच्या पैसे नाही. आम्हाला शासकीय माणसाचं माघारी रिटर्न गेले प्रशासनाने काय ते करावं आमचे जेवढी जेवढी वस्तू वाहून गेले ते जर भेटत असेल तर काय सगळं करा, नाहीतर करू नका. आमचे घर दार शेती वाहून गेलेली काही नाही.
काय आता हीच पाहिजे ना, मदत पाहिजे ना.
हां,
काय जनावर फिनवर वाहून भरपूर गेल्या, 3 गाया वाहून गेल्यात.
हां, हे फोटो टाकून दिले तर सगळे मदत.
हो. नाही नाही नाही, मदत करा मग त्यांना. हो, नको नको, किट नको,
हां, हे किट घ्यायची की नको मग आता?
नाही, किट नको.
हां हां हां, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
किट नको, आम्हाला मदतच करा फक्त.
नमस्कार.
द्राक्षाचा बाग होता 2 एकर वायपट गेला.
सत्ताधारी जी किट वाटप करतायत त्याच्यात फोटो छापून किट वाटप करतायत, काय भावना एकूण तर सगळं नुकसान झालंय शेत परिसरात.
नुकसान भरपूर झालेलं आहे. डाळिंबाचं वाटोळं झालंय, पेरूचं वाटोळं झालंय, नदी काठचे सगळे. आमचं माझं नदीच्या कडेला घर आहे, रात्रभर झोप नव्हते 2 दिवस आम्हाला.
हां हां हां, आता हे वाटप चालू, काय म्हणतात त्या वाटपाला?
वाटपाला आता शासन आता असलं बंडल बाजेल त्याला काय करणार आम्ही?
फोटो द्यायला त्याच्यावर फोटो
त्यांनी जर व्यवस्थित दिलं आम्हाला तर ठीक आहे, नाही तर
काय काय अपेक्षित, काय शेतीला मदत पाहिजे का हे किटवर समाधान आहे तुमचं?
नाही, नाही, मदतच पाहिजे, किटवर समाधान नाही.
आता हे किट बीट द्यायला ती कसं आहे?
किटबीट नग, मदतच काय द्यायची तिथे
हां, फोटो टाकायला ना त्याच्यावर.
टाकण्यात, पण मदतच पाहिजे.
हां, हे किट
किट नको आम्हाला.
द्यायले त्याच्यावर फोटो टाकून यायले, ही भावनेची खेळ नाही का तुमच्या?
नाही ना, हे मदत घेऊन काय होणारच नाही ना.
हां,
आता एवढं हे तलाव फुटलेलं आहे, ह्या तलावाच्या खाली माझी शेती आहे.
हां
आता शेतीतलं सगळं वाहून गेलेलं आहे.
हां
शेतीतलं वाहून गेल्यानंतर तेवढ्या मदतीवर आमचं बघतंय का?
हां, आणि फोटो टाकून द्यायचे पुन्हा किट.
आम्ही पुढचे स्वप्न बघितलेले आहेत, फोटो टाकून द्या तुम्ही, त्याच्यावर काय होणार आहे आमचं?
हां,
त्यावेळेवर आमचं बघणार आहे का सगळं?
अच्छा,
बरं, आमचं वर्ष काढायला जायचं म्हणलं एवढ्या ह्याच्यावर बघणार आहे का आमचं?
नाही, म्हणजे कायमस्वरूपी मदत पाहिजे.
1 आणि 2 महिन्यावर तुम्ही आमचा कायमस्वरूपी आम्हाला मदत पाहिजे.